त्यांना खाली सहा नंबर प्रभागामध्ये उर्दू शाळेमध्ये त्या ठिकाणी एक प्रकार घडला होता की पुढच्या समोरच्या चिन्हाच्या समोर त्या ठिकाणी खून करून पेनानं आणि त्या त्या ठिकाणी येणी खून करून त्याच्या पुढं बटन दाबा असं त्या ठिकाणी पुढच्या लोकांकडून सांगितलं जात होतं आणि याच्यावर तिथल्या केंद्राच्या बूथ एजंटनी आक्षेप घेतला त्याच्यावरती त्या ठिकाणी कुठली कारवाई झाली नाही त्यानंतर त्या प्रभागातल्या उमेदवारांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा आक्षेप घेतला त्यावरती त्या ठिकाणी काही कारवाई झाली नाही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालकेंनी जाऊन तिथं त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं आणि प्रमुखांना जे पुषण्याबाबत विनंती केली असतात त्याच्यावरती देखील काही कारवाई झाली नाही त्यानंतर त्यांचा प्रतिनिधी म्हणून उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून मी जाऊन बघितलं आम्ही विनंती केल्यानंतर देखील त्यांच्या पुसण्याचं त्या ठिकाणी दिसून न येण्यामुळं त्या ठिकाणी थोडासा तो गोंधळ उडाला आणि गोंधळानंतर त्या ठिकाणी झालेला प्रकार आपण संबंधित सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितला आहे आणि ते बघितल्यानंतर तो साधारणतः रात्री स अकरा सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान झाला आणि आमच्यावरती रात्री साडेबारा वाजता पुल शहर पोलीस स्टेशनमध्ये प्रणिता भालके आणि त्यांच्या इतर पाच म्हणून त्या प्रणिता भालकेंचं त्या एफ आय आरमध्ये नावाचा उल्लेख आहे परंतु आम्ही तेच विचारण्यासाठी आणि शहरचे पी आय साहेब आणि पोलीस प्रशासनाला विचारण्यासाठी गेलो होतो कारण प्रणिता बालके ह्या उमेदवार आहेत उमेदवार या नात्यानं त्यांना तिथं अनुचित प्रकार घडत असेल तर त्याला जाब विचारायचा हा लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार त्या ठिकाणी बजावत होता कदाचित आज सरकारच्या दबावापोटी सरकारच्या दबावामुळं उद्या त्या अनोळखी पाच इस्मामध्ये भगीरथ भालकेंचं देखील नाव येईल हा मला त्या ठिकाणी विश्वास आहे कारण आजपर्यंतच्या यांच्या चाललेल्या प्रकारात जे शासनाने दबावपुटी पोलीस प्रशासनाचा देखील अधिकाऱ्यांचा इच्छा नसताना देखील काही जाणून बुजून प्रशासनाच्या वरती दबाव टाकण्याचा प्रकार इथल्या सरकारने त्या ठिकाणी केला आहे त्यामुळे त्यामध्ये माझं देखील नाव आलं तर ते काही वेगळं वाटणार नाही पण मी लोकशाही टिकवण्यासाठी इथली दडपशाही हटवण्यासाठीची आमची लढाई आहे आणि त्या बाबतीत विनंती करण्यासाठीच आम्ही आलो होतो की बारा तासानंतर झालेल्या प्रकाराच्या बारा तासानंतर जर तो केंद्र प्रमुखाला अचानकपणे जाग येत असेल आणि हा चुकीचा प्रकार झाला आहे असं वाटत असेल आणि रात्री साडेबाराला येऊन ते जर एफ आर करत असतील तर हा कुठं तर चुकीचा त्या ठिकाणी प्रकार सुरू आहे आणि या बाबतीत विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो आणि त्या बाबतीत या झालेल्या एफ आय आरच्या बाबतीत आम्ही आमच्या व वकील साहेबांचे दो दोघेही आहेत आणखी त्या ठिकाणी वकील साहेबांशी चर्चा करून त्या बाबतीत पुढं कोर्टामध्ये जायचं त्या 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 ठिकाणी एफ आय आरला कशा पद्धतीनं चॅलेंज करायचं हे आमची त्या ठिकाणी बसून निर्णय किंवा आमची पुढचा डिसिजन त्या दरम्यान होईल पण हा चाललेला प्रकार उद्या पाच नावामध्ये जे अनोळखी पाच नावं आहेत सरकारच्या दबावापोटी उद्या माझं असेल किंवा इतर जणांचं देखील नाव आल्याशिवाय त्या ठिकाणी वेगळं वाटायचं कारण नाही पण हा चुकीचा प्रकार आम्ही होऊ देणार नाही मी देखील तिथं उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणूनच त्या ठिकाणी होतो माझ्या गळ्यात रिक्सर आयडेंटिटी होती आणि मी केंद्र प्रमुखांना आणि तिथल्या पोलीस प्रशासनाला जाब विचारत असताना हा त्या ठिकाणी जाणून बुजून केलेला प्रकार आहे या प्रकाराच्या बाबतीत मी न्यायालयीन गोष्टीच्या बाबतीत आपल्याला बोलणं उचित नाही बाबतीत आमचे वकील असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढं या त्या ठिकाणी एफ आयरच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ एखादे बटन दबलं जात नसेल एखादा असा अनुचित प्रकार घडला म्हणून उमेदवाराने आणि उमेदवाराच्या प्रतिनिधीनं न्याय मागणं हा सुद्धा जर त्या ठिकाणी न्यायालयीन किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेचा भंग होत असेल तर आम्ही कुठला भंग केला हे त्या ठिकाणी त्यांनी सांगावं आणि म्हणून हा प्रकार शासनाच्या दबावापुटी त्या ठिकाणी सुरू आहे ह्या पाच जे इसम त्यांनी त्या ठिकाणी अनोळखी टाकलेले आहेत त्यात बघीरच भालके देखील उद्या शासनाच्या दबावामुळे येऊ शकतोय किंवा इतर आमच्या जवळचे कार्यकर्त्याला जाणून बुजून गोवण्याचा त्या ठिकाणी प्रकार होईल पण आम्ही न्यायालय कशा पद्धतीने यावर लढा लढायचा ते आमच्या वकिलांचं मार्गदर्शन देऊन पुढचा निर्णय घेतो गुन्ह्याचं स्वरूप वकील साहेब त्या ठिकाणी तुम्हाला बोलतील गोपनीयता हे केले भंग केले म्हणून दाखल केलेला आहे एकशे चौऱ्याहत्तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये आदेश असताना माहीत असून तो आदेशाचा भंग केला म्हणून तो दोनशे तेवीस प्रमाणात गुन्हा दाखल आहे आणि बाकीचे जे आहे ते, ते नगरपंचायत नगर एकोणीसशे पासष्टच्या कायद्याखाली बाकीचे गुन्हे आहेत ते आणि सगळे गुन्हे जामीनपात्र गुन्हे आहेत आणि